नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर तालुक्यात कुणबी दाखल्याबाबत मराठा समाजाची मोठी उदासीनता असल्याचे समोर आलंय. तालुक्यात 11,500 कुणबी नोंदी असताना केवळ 500 लोकांनीच कुणबी दाखले घेतल्याचे स्पष्ट झालंय. कुणबी दाखले मिळवण्यासाठी अर्ज करण्यास उदासीनता का आहे, असा संतप्त सवाल शंकर मोहिते यांनी उपस्थित केलाय. खानापूर तालुक्यात 5 आणि 6 एप्रिल रोजी कुणबी दाखल्यांसाठी महाशिबिराचे आयोजन करण्यात आलंय. विटा तहसील कार्यालयात होणाऱ्या या महाशिबिरात कुणबी दाखले काढण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील शंकरनाना मोहिते यांनी केलंय. खानापूर तालुक्यात मराठा समाजाच्या 11,500 कुणबी नोंदी सापडून देखील केवळ 500 लोकांनीच कुणबी दाखले मिळवले आहेत. तालुक्यातून किमान 50 ते 60 हजार कुणबी दाखले मिळणे शक्य असताना मराठा समाजाच्या लोकांनी इतकी उदासीनता का दाखवली आहे, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते यांनी उपस्थित केला आहे. तसेच उद्या 5 आणि 6 एप्रिल रोजी विटा तहसील कार्यालयात प्रांत तहसीलदार यांच्या उपस्थित खानापूर तालुक्यातील कुणबी नोंदी सापडल्या लोकांना दाखले देण्यासाठी महाशिबिराचे आयोजन केल्याची माहिती शंकर मोहिते यांनी दिली आहे.
जय शिवराय. आज आपणाशी काही संवाद साधायचा होता, त्यामुळे आपणास मी आज निमंत्रण दिलं. आपण सर्व पत्रकार बंधू इथे आला, त्याबद्दल मी पहिल्यांदा आपले धन्यवाद देतो. आज खानापूर तालुक्यामध्ये प्रेस घेण्यामागचं कारण की आपले प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी कालच एक प्रेस घेऊन तालुक्यामध्ये ज्या काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, या नोंदीमध्ये जवळजवळ 11,500 नोंदी आपल्या तालुक्यामध्ये सापडलेल्या आहेत आणि दाखल्यांचं वितरण अत्यल्प झालेलं आहे. तर ते दाखल्यांचं वितरण अत्यल्प होण्यामागची कारणं याविषयी चर्चा झाली आणि उद्या शनिवार आणि परवा रविवार 2 दिवस जास्तीत जास्त दाखले देण्यासाठी तहसीलदार साहेबांच्या ऑफिसमध्ये उद्या आणि परवा 2 दिवस सुट्टी असून देखील हे नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की हे दाखले काढल्यामुळं आपल्या मुलांचं शिक्षण असेल, नंतर नोकरी असेल, याच्यामध्ये आपणाला फार फायदे होत आहेत. मराठा समाजामध्ये तसं पाहिलं तर आता फार उदासीनता दिसते दाखला काढण्याच्या संदर्भात, परंतु ही इतके सोपी पद्धत आहे की बोलायचं काम नाही. यामध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला एक लागेल, वडिलांचा दाखला असेल तर चालेल, किंवा रेशन कार्ड, जमिनीचा सातबारा, प्रतिज्ञापत्र, हे सगळं एवढंच फक्त लागणार आहे. आणि एवढी कागदपत्र जर आपण तहसील ऑफिसमध्ये जर घेऊन गेलो तर तुम्हाला कुणबीचा दाखला मिळतोय, ज्यामुळं तुमच्या मुलांचं शिक्षण आणि नोकरी यामध्ये फार मोठ्या तुम्हाला संध्या उपलब्ध होणार आहे. तसेच विविध शासकीय कल्याणकारी ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला लाखो रुपयांचा फायदा होणार आहे. काही लोकांचं असं मत झालं की मग आमच्या मुलांचं शिक्षण झालंय, मग आता आम्हाला काय फायदा आहे? तुमच्या मुलांच्या मुलांना देखील त्याचा फायदा होणार आहे. एकदा का तुम्ही जर हा कुणबीचा दाखला काढला तर तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी अतिशय महत्त्वाचं होणार आहे. तुमच्या येणाऱ्या सगळ्या पिढींना याचा फायदा होणार आहे. तुमच्या मुलांचं शिक्षण असू द्या, या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की तुमच्या मुलांचं शिक्षण, नोकरी या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही मराठा समाजातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही घ्यायला तयार आहोत. फक्त तुम्ही शनिवारी आणि रविवारी म्हणजे उद्या दिनांक 5 आणि 6 रोजी तुम्ही जर विटा तहसील ऑफिसमध्ये जर आला तर तुम्हाला अगदी कोणताही त्रास न होता तुम्हाला दाखले मिळवून द्यायची जबाबदारी आमची. तहसीलदार साहेब, प्रांत साहेब असतील, CO असतील, नगरपालिका हद्दीतील देखील अनेक दाखले सापडलेले आहेत. CO साहेबांनी देखील त्यांचा एक प्रतिनिधी उद्या आणि परवा 2 दिवसासाठी तहसील ऑफिसमध्ये उपस्थित ठेवणार आहेत. तरी माझी विटा शहरासहित तालुक्यातील तमाम मराठा समाजातील लोकांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर या 2 दिवसामध्ये आपले जे पुरावे असतील ते पुरावे घेऊन जर या ऑफिसमध्ये आला तर तुम्हाला अतिशय सहजपणे हे कुणबीचे दाखले मिळून जातील.
नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये.